19व्या दिवशी सुद्धा आपल्याला जोपर्यंत न्याय मिळत नाही ही भूमिका घेऊन आपलं आंदोलन चालू आहे आणि जोपर्यंत आपल्याला न्याय मिळत नाही तोपर्यंत आंदोलन चालूच राहणार आहे. आज जर 19वा दिवस आहे, 19व्या दिवसाची सुरुवात आपण या भारतातील प्रथम महिला शिक्षिका, स्त्री शिक्षणाच्या उद्धारकर्त्या सन्माननीय सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त सर्व माता भगिनीच्या हस्ते सावित्रीबाई फुले आणि खरे राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले या दोघांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून धरणे आंदोलनाची सुरुवात केलेली आहे. यानंतर आपल्या धरणे आंदोलनामध्ये सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त आपले विचार मांडण्यासाठी परभणी जिल्ह्यातील आंबेडकर चळवळीतील आंबेडकरवादी युवा नेते, वैचारिक सुशिक्षित अभ्यासू व्यक्तिमत्व आमचे लहाने बंधू आयुष्यमान विश्वजीत भैया वाघमारे यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी बोलावं.
माईक एवढ्या वरी वरी घेतले. झाली का सगळ्याची खिचडी खाणं? आलीच नाही का तिथपर्यंत? ज्या ज्या महापुरुषानं तुमचं आमचं जीवन सोन्यानं मढवण्यासाठी सगळं समर्पित केलं, त्या तमाम परिवर्तनवादी चळवळीतील सर्व संत गुरु महापुरुषांच्या प्रतिमेला, प्रतिभाला, विचाराला अभिवादन करतो. महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले, आरक्षणाचे जनक छत्रपती राजर्षी शाहू महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, तुमचा माझा नव्हे 135 करोड भारतीयांचा बाप परमपूज्य बोधिसत्व भारतरत्न विश्वभूषण महामानव प्रज्ञासूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आज आपण ज्यांची जयंती साजरी करत आहोत, अशा तुमच्या माझ्या नव्हे त्या देशात ज्यांनी दगड माती ज्यांच्या अंगावर शेण फेकलं, त्या बामणाच्या बायाचा सुद्धा उद्धार ज्यांनी केला आणि सगळ्यात पहिल्यांदा सात ब्राह्मणांच्या मुलीला शिकवण्याचं काम केलं, ते तुमची माझी नव्हे तर या 135 करोड भारतीयांची माय सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीच्या तुम्हा सर्वांना लाख लाख शुभेच्छा देतो. आज या आंदोलनाचा 19वा दिवस आहे आणि 19व्या दिवशी नाही मध्ये काय चालू आहे मधल्या सगळ्या मायावाल्या विनंती, माग आपसात येथील बोलत नाही, बोलणं बंद करा. आज 19वा दिवस आहे. 19व्या दिवसाच्या नंतर खरं तर माणसाला दिवस एक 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 दिवस वाढला का त्यावेळेस माणसाच्या मनातली ऊर्जा कमी होत असते. पण इथं बसल्या प्रत्येक माय माऊलीला आणि प्रत्येक भीमसैनिकाला पाहिल्याच्या नंतर कळाले की बाबासाहेबाच्या लेकराची ताकद काय असते. आमचा प्रत्येक दिवस ऊर्जेने वाढलेला आहे, कारण की आम्ही फुले शाहू बाबासाहेबाला रमाईला भीमाईला मानणारे, आदर्श मानणारे लोक आहोत. ज्यावेळेस तुम्ही मी पाहतो सावित्रीमाईचा संघर्ष, महात्मा फुलेंचा संघर्ष, बाबासाहेबांचा संघर्ष, रमाईचा संघर्ष. खरं तर महात्मा फुलेंचं जीवन ज्यावेळेस तुम्ही मी पाहतो त्यावेळेस मी पाहताना महात्मा फुलेंचा क्रांतिबाचं जीवन चरित्र वाचत असताना पाहतो की टाटा, बिर्ला, बाटा, अदानी, अंबानीचा आत्ताचा जसा टर्नओव्हर आहे का त्या काळातला त्याच्यापेक्षा जास्त टर्नओव्हर जर कुणाचा होता त्यांचं नाव महात्मा फुले होतं. महात्मा फुलेचं जर धोतर आहे का धोतर, ते लिनेनचं होतं. खऱ्या भाषेत सांगायचं तर लिनेनचं. महात्मा फुलेचा ते फेटा होता का ते जरीचा होता, रेशीमचा. महात्मा फुलेचा व्यवसाय, महात्मा फुले स्वतः इंजिनियर होते, महात्मा फुले पुण्याचे आयुक्त होते, सगळी सगळी संपत्ती होती, सगळं काय होतं, पण सगळं दावावर लावलं. कारण काय? भोगी माणसं माय मावल्या मोठे होत नसतात, त्यागी माणसं मोठे होतात. त्या दिवशी मला वाटतं नितीन सरांनी बोलत असताना भाषणात सांगितलं होतं की बुद्ध मोठे का झाले? राजासारखे लय राजा होते ना, पण स्वतःचा राजपाट बाहेर सोडून यशोधराला त्याग करण्याची, स्वतःच्या पोटच्या राहुलला त्याग करण्याची भूमिका ठेवली आणि तुमच्या माझ्या कल्याणासाठी, जगाच्या सुखात, जगाच्या दुःखाचं कारण शोधण्यासाठी सगळा राजपाट सोडून देणारा सिद्धार्थ तथागत भगवान बुद्ध झाले. याचं कारण काय? तर त्याग केला. कदाचित बाबासाहेब, तुम्ही मी ज्या बाबासाहेबांना पाहतो बाबासाहेबांचं आयुष्य सुद्धा खूप काही कमवता आलं असतं. बाबासाहेब सुद्धा मंत्री होते, पण त्यांनी त्याग केला. स्वतःच्या पोटचे चार लेकरं गेले, रमाई सुद्धा वाचून गेले, म्हणून बाबासाहेबांनी त्याग केला. म्हणून बाबासाहेब भीमरावपासूनचा प्रवास ते तुमचा माझा बाप विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशा नावाचा प्रवास आहे, ते फक्त त्यागाच्या बळावर आहे. तुम्ही मी ज्या ज्योतिबाला साऊला पाहतो त्या सावित्रीचा आणि ज्योतिबाचा प्रवास क्रांतिवापर्यंत, क्रांती सूर्य क्रांती ज्योतिबापर्यंत नावापर्यंत झाला असेल. याचं कारण फक्त काय की दोघाही नवरा बायकोच्या जोडीनं एका साथीनं सलग तुमच्या माझ्या जगण्याचा उद्धार केला, भारताचा उद्धार केला, त्याने त्याग केला. ज्यावेळेस इंग्रजाच्या काळामध्ये प्लेग नावाचा रोग होणार लोकांना, म्हणजे प्लेग नावाचा रोग म्हणजे काय, तर उंदरापासून एक रोग व्हायचा आणि त्याच्यामुळे लेकरं मरू लागले. ज्यावेळेस ते लेकरं जाऊ लागले त्यावेळेस कळलं की एक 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 लेकरू जायले. एक एक लेकरू गेल्याच्या नंतर सावित्री मायला त्या काळात अँब्युलन्स नाही, गाड्या नाही, वाहनं नाही, आता एवढे लेकरं न्यायचे कसे? तर त्यावेळेस ज्यांना प्लेग रोग झालाय अशी लेकरं स्वतःच्या पाठीवर ठेवायला लागली सावित्रीमाई, स्वतः अँब्युलन्स झाली आणि लेकराला दवाखान्यात पोहोचवायला लागले. त्यांना सोडता सोडता तेच प्लेग रोग सावित्रीमाईला झाला आणि त्याच्यामध्ये सावित्रीमाई तुम्हाला मला सोडून गेली, थांबले नाही. यशवंत नावाचं लेकरू होतं सावित्रीमाईला महात्मा फुलेंना. बाबासाहेबांच्या लेकरात सुद्धा, म्हणून जे लेकरू बाळासाहेब आंबेडकरांचे वडील आहेत, बाळासाहेब आंबेडकर आपण ज्यांना म्हणतो त्याही लेकराचं नाव बाबासाहेबांनी यशवंत ठेवलं होतं. गुरुबद्दल प्रेम किती असावं. तुमच्या आणि माझ्या ज्यावेळेस एक म्हणजे ज्यावेळेस एक ओळ मी वाचतो त्यावेळेस सचिन माळी नावाचे एक कवी आहेत, त्यांनी लिहिलं होतं सावित्रीमाईबद्दल की सावित्री म्हणजे काय, तर ते सांगतात, साऊ पेटती मशाल साऊ आगती जलाल साऊ शोषितांची ढाल साऊ मुक्तीचं पाऊल. सावित्री काय तर मुक्तीचं पाऊल आहे. सावित्री म्हणजे काय? आणि लक्षात ठेवा, एक वातावरण ह्या देशात, या महाराष्ट्रात आणि तुमच्या माझ्या परभणीला बिघडवण्याचं काम सुरू आहे. मामावल्यानं मला सगळं चित्र पाहत असताना फक्त एक गोष्ट आठवली, एक गोष्ट उदाहरण म्हणून तुम्हाला सांगतो. एक कोळी होता आणि एका कोळ्याला 4-5 दिवस झालं मासेच भेटले नाही. त्याचा उदरनिर्वाह मासे आणल्याच्या नंतर, पकडून आणल्याच्या नंतर ते विकणं, त्याला पैसे तर असा होता. पण झालं काय तर 2-4 दिवस झाल्याच्या नंतर त्याला मात्र मासे काय मिळाले नाही. म्हणून उद्या जगायचं कसा हा प्रश्न त्या कोळ्याला पडला. आपले लेकरं आता एक दिवस झाला उपाशी येतं, कसे तरी शिळे तुकडे आज तरी दिलेत लेकराला, पण उद्याच्या दिवशी तर मात्र खाण्याचा प्रश्न पडलाय. म्हणून तो कोळी विचार करला, आपण करायचं का आता? त्यावेळेस त्या कोळ्याला झोपच येणार ना, म्हणून ते माणूस काय, कोळी काय केला, उठला रात्रीच उठला आणि नदीच्या दिशेने गेला. नदीच्या दिशेने गेल्याच्या नंतर त्यानं काय केलं, रात्री जाळं फेकलं 12 वाजता. कारण की रात्री तरी मासे सापडतात, आता दिवसा सापडणार म्हणल्यावर, म्हणून रात्री त्यानं जाळं फेकलं. आणि जाळं फेकल्याच्या नंतर ते कोळी 12 वाजता जाळं फेकलं आणि त्या नदीच्या काठावर बसला आणि विचार करायला लागला, आज जर मासे नाही भेटले तर उद्याच्या दिवशी आपले लेकरं उपाशी राहतील आणि सगळं म्हणजे आपण स्वतः उपाशी राहू, पण आपल्या लेकराच्या बद्दल तरी विचार करतेच ना माणूस. त्यालाही प्रश्न पडला आपण काय करायचे, असा विचार करायला लागला. आणि विचार करत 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 ते कोळी आता ठरवलं ना, बाबा 1 घंटा तरी झाला असेल म्हणला, आता राहवरच ना, मला मासे ओढून बघतो एकदा. मग त्यानं ओढून बघण्याचा प्रयत्न केला, जाळं हलकं लागलं, पुन्हा जाळं त्यानं नदीमध्ये फेकलं. आणि नदीमध्ये फेकल्याच्या नंतर आता तर विचार केला, आता 5 वाजता तर जाळं ओढायचं नाही म्हणला. मग 5 वाजता जाळं त्यानं फेकलं, म्हणजे 5 वाजेपर्यंत वाट बघू लागला की आज तरी मासे लागतात, आज तरी मासे लागतात. 5 वाजता त्या कोळ्यानं काय केलं, सूर्य उगवायच्या अगोदर त्या माणसानं काय केलं तर जाळं ओढायला सुरुवात केली. जाळं ओढलं, जाळं जड लागायला लागलं. आता जसं जाळं जड लागलं का याला आनंद वाटला की आज आपल्याला काहीतरी मासे सापडलेत म्हणून. आणि ते जाळं ओढलं, बाहेर काढलं. आणि बाहेर काढल्याच्या नंतर पाहते तर काय, तर त्याला एकाने एक पोतं सापडलं होतं. पोतं सापडलं. आता म्हणला बाप्पा काय, म्हणला मासे तर सापडले नाही. आणि बघायला तर काय, तर पोत्यात काय म्हणला बघाव. पोत्यात त्यानं पाहिलं आणि पोत्यात निघाले खडे. पोत्यात काय निघाले, खडे निघाले. मग हे विचार करायला लागला, आजचा दिवस आपला वाया गेला. आता सकाळ पहाटे उठल्याच्या नंतर लेकराला काय खाऊ घालायचा प्रश्न पडला. 5:15चा वेळ आहे आणि कोणी विचार करायला, सापडलं तर काय सापडलं, पोतं सापडलं, पोत्यात काय तर दगड आहे. म्हणून एक एक खडा उचलायला लागला आणि पाण्यात फेकायला लागला. विचार करायला उद्याचं कसं होईल म्हणून एक एक खडा फेकायला, पाण्यात फेकायला.
विचार करायला आहे. आता आपण नंतर घरी गेल्याच्या नंतर लेकराला काय सांगायचं, बायकोला काय सांगायचं, आता का दुसरे हे गाव सोडून जाऊ का, इथं माशी सापडत म्हणून दुसरीकडे काहीतरी करावं का, असा विचार करायला लागला. 6:30 वाजले, 5:45 झाले, एक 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 खडा फेकायला आणि 6 वाजायचा वेळ झाला. सूर्य उगवायला लागला. सूर्य उगवत असताना सूर्याचा एक किरण आणि त्याच्या हातातला शेवटचा दगड होता, त्याच्या हातात शेवटचा त्या पोत्यातला दगड उरलाय आणि सूर्याचा किरण पडलं त्या दगडावर आणि दगड फेकणार की ते दगड आहे का नाही सूर्याच्या किरणानं चमकला आणि त्याला कळालं की इतक्या वेळ मी जे फेकू लागलो का ते खडे नव्हते, हिरे होते. माय मावल्या हो, तुमच्या आणि माझ्याजवळ त्याच पोळ्याप्रमाणे बुद्ध आले. तुमच्या आणि माझ्या आयुष्याचा उद्धार करण्यासाठी आपण बुद्धाचा त्याग समजू शकलो नाही, खडा समजून फेकून दिला. तुम्ही मी तुमच्या आणि माझ्या आयुष्याचा उद्धार करण्यासाठी ही सावित्रीमाई आणि महात्मा फुले आले, तुम्ही त्यांना मी समजू शकलो नाही, खड्यासारखं त्याला विचार करता करता आपण बाजूला केलं. तुमच्या आणि माझ्या आयुष्याचा उद्धार करण्यासाठी बाबासाहेब आले, कदाचित बाबासाहेबांचा त्याग तुम्ही मी समजू शकलो नाही. त्याच पोत्यामध्ये तुमच्या आणि माझ्या परभणीत तुमच्या आणि माझ्यासाठी ढाल म्हणून लढणारे लोकनेते विजय वाकोडे होते. गेल्याशिवाय तुम्हाला त्यांचं माझं महत्व कळालं नाही, त्यांचं महत्व तुम्हाला मला कळालं नाही. आणि आज उगवता शेवटचा सूर्याचा पहिला किरण उगवलाय आणि तो शेवटचा खडा तुमच्या माझ्या हातात उरलाय. तुम्हाला मला जगायचं नाही, येणाऱ्या पिढ्याला जर वाचायचं असेल तर तो शेवटचा खडा आणि तो शेवटचा हिरा म्हणजे या देशाचं संविधान आहे. तो शेवटचा खडा फेकू द्यायचा नाही, वाचवायचा आपल्याला आणि लढायचं आपल्याला, शेवटच्या श्वासापर्यंत लढायचं. लक्षात ठेवा, तुमच्या आणि माझ्यासारखं धनवान कुणी नाही. तुमच्या आणि माझ्या वाट्याला आलेली माणसं ही हिऱ्यासारखी माणसं होती, तुमच्या आणि माझ्या वाट्याला आलेली माणसं ही सोन्यासारखी माणसं होती. बुद्ध, फुले, शाहू, बाबासाहेब, अण्णाभाऊ असतील, सावित्रीबाई फुले असतील, महात्मा फुले असतील, मान्यवर साहेब कांशीरामजी असतील, लोकनेते विजय वाकोडे साहेब असतील, किंवा तुमच्या आणि माझ्या जवळ या महाराष्ट्रात काम करणारी जी जी महान माणसं होती ती हिऱ्यासारखी तुमच्या आणि माझ्या वाटेला आलती. पण या सगळ्या महापुरुषांचा, आपल्या सगळ्या नेत्यांचा जो संघर्ष होता तो या देशाचं संविधान वाचवण्यासाठीचा आहे. आणि म्हणून हा संघर्ष आणि हा लढा तुम्हाला मला पुढे द्यायचा आहे. म्हणून काल चंद्रशेखर आझाद यांनी जे ऐलान केलं आणि त्याच्यानंतर तुम्हाला मला कळणाऱ्या भाषेमध्ये आशिष भायांनी जे ऐलान केलं. फक्त आता तुमच्या सगळ्याला फक्त एकच गोष्ट विचारलो, 16 तारखेपर्यंत कदाचित महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना चा दौरा येईल मध्ये, असं काही प्रोसेस चालू आहे. कारण की फडणवीस साहेबाला आता राहणं झालंय, परभणीचे भीमसैनिक खवळे ते त्याला पक्का माहित आहे, म्हणून ते येण्याच्या विचारात आहेत. पण साहेब नुसतेच आले आणि बोलून गोड बोलून निघून गेले तर त्याची गॅरंटी काय आहे? म्हणून जवरक कागदावर ते लिहून देत नाहीत तवरक आपण शांत बसणार, तवरक आपण शांत बसणार. आणि जर ते रेकॉर्डवर सगळं मान्य केलं नाही तर एवढी मात्र निश्चितपणाने तयार आहे की परभणीच्या प्रत्येक 5 वर्षाच्या लेकरापासून आमच्या लेकराबाळा सगळं आमचे पोते, कपडे, लुगडे, साड्या सगळं ट्रकात भरून मुंबईच्या दिशेनं बाबासाहेबांची लेकरं मायमावले सगळेजण मुंबईच्या दिशेनं त्या मंत्रालयाच्या दरवाजे ठोकायला तयार राहा. आहेत ना 100% तयार आहेत ना सगळे? एवढं लक्षात ठेवा, जे घरी बसले त्याला बाहेर काढायचे. सकाळी सकाळी 5 वाजता लय वजन वाढलंय म्हणून आणि जेवण झाल्यावर रात्री लय बिर्याणी खाली म्हणून जिरवायसाठी हिंडणार राहिला. सगळ्याला पक्क सांगा की तुम्हाला मला निघायचं कुठं? मुंबईला. तुम्हाला मला निघायचं कुठं? तुम्हाला मला निघायचं कुठं? आणि दाखवून द्या या निळ्या झेंड्यातील बाबासाहेबांच्या लेकराची ताकद काय. मुंबई हादरली पाहिजे. मुंबईमध्ये आपण पोहोचलो की दिल्लीच्या प्रधानमंत्र्याच्या कानठळ्या उघडल्या पाहिजे. अशा घोषणा तुम्हाला मला द्यायच्या. एक लक्षात ठेवा फक्त, आता काल जी घोषणा भाऊ सांगितली होती की तुम्हाला इथं संघर्ष हमारा नारा है. और जोर जुल्म के टक्कर में अरे जोर जुल्म के टक्कर में और सरकार हमसे डरती है, और सरकार हमसे डरती है.
संघर्ष हमारा नारा है.
बस बाबासाहेबाचे वाघन बाबासाहेबाच्या वाघिणे तयार राहा. मुख्यमंत्री साहेब, तुमच्या मुंबईचं मैदान कमी पडेल. या महाराष्ट्रात जेव्हा परभणीची जनता निघाल का तर विचार करा. नुसतं आम्ही टाकळीची, आम्ही नुसतं देवगाव फाट्याची सीमा क्रॉस करू द्या, जालन्याची 1 लाख भीमसैनिक तेव्हा रस्त्यावर असतील. जेव्हा औरंगाबाद येईल, जेव्हा संभाजीनगर येईल, तेव्हा 5 लाख लोक झालेले असतील. आणि जेव्हा आम्ही नाशिकच्या मैदानावर जिथं माझ्या बापानं घोषणा केली, मी जन्माला जिथं आलो तिथं मी मरणार नाही, माझा नवा जन्म व्हायला जिथं माझ्या बापाने येवल्याच्या ठिकाणी घोषणा केली त्या काळाराम मंदिराच्या जागेवर जेव्हा आम्ही असतो तेव्हा 10 लाख भीमसैनिक असतात. आणि जेव्हा मुंबई येईल तेव्हा महाराष्ट्रात 1 कोटी जनते या बाबासाहेबांच्या निळ्या लेकराचं वादळ आलेलं असेल. रोक के हर दम है तो रोक के दिखा. ही ताकद तुमच्या जर असेल तर रोखून दाखवा. तुम्ही त्यावेळेस शेतकऱ्याला बाहेर रोखलं होतं बाउंड्रीवर, खिळे लावून दिल्लीच्या टायमाला टायरला खिळे लावले होते, रस्त्यात खिळे लावले होते, पाण्याच्या गाड्या लावल्या होत्या. इथं पोलिसाच्या दांड्याला भेटलाय साहेब, तुमच्या पाळण्याला आम्ही एकदा भेट नाही. आणि लक्षात ठेवा, इकडून रोखलं तर मुंबईमध्ये आमचे लय पाहुणे आहेत. आम्ही इकडून नाही आलो तर ते तिकडून येतील. त्याच्यामुळे तयार राहा. एवढं मात्र तयार ठेवा. आपल्या मनाची तयारी आपल्या सगळ्याची पक्की आहे ना? बस तर निघायचं आपल्या सगळ्याला. ऐकलं तर ठीक आहे, नाही ऐकलं तर साहेब तुम्हाला सांगायसाठी आमच्याजवळ भयानक सगळ्या भीमसैनिकाच्या वाघिणीची गर्जना ऐकण्यासाठी तुमचे कानन मन तयार ठेवा, ऐकण्याची क्षमता ठेवा. कारण की आमच्या मायमावल्याचं दुःख, आमच्या भीमसैनिकाचं दुःख आणि आमच्या भीमसैनिकाच्या व्यथा तुमच्या दरबारापर्यंत पोहोचल्या पाहिजे. तुमचा दरबार सरकार जर तुम्ही असाल तर आमचं पालकत्व तुमच्याकडे आहे. आणि जर तुम्हाला कळत नसेल, साधी गोष्ट आहे ना, तुम्हाला जर कळत नसेल तर ते कोणत्या भाषेत ऐकवायचं? मग ती आरतीचा पिक्चर आहे, ती म्हणती मराठीमध्ये कळण झालं का इंग्लिशमध्ये सांगू का? तर आमच्या बायला सगळ्या प्रकारची भाषा येते, त्या सगळ्या भाषेत तुम्ही सांगू शकाल. बस आपण लढाईसाठी तयार राहूयात. उद्या आपल्या आंदोलनाच्या ठिकाणी माननीय आमदार जितेंद्र आव्हाड जे माजी मंत्री होते ते येणार आहेत. उद्या सुरेश धस येणार आहेत, संदीप क्षीरसागर येणार आहेत. कदाचित काही दिवसामध्ये हैदराबादचे खासदार ओवैसी साहेब सुद्धा आपल्या आंदोलनामध्ये येणार आहेत. ते आंदोलन आणखीन ताकदीने वाढणार आहे. फक्त जे घरी बसले त्यांच्यापर्यंत हा मेसेज आपण सगळ्यांनी पोहोचवला पाहिजे. ही जिम्मेदारी तुमची आणि माझी आहे. प्रत्येक नगरामध्ये, शहरातल्या प्रत्येक भागामध्ये तुमची आणि माझी जिम्मेदारी आहे की आपण हा मेसेज पोहोचवला पाहिजे आणि पूर्ण ताकदीने आपण आलो पाहिजे, एवढंच बोलतो. आणि सगळ्यांनी ज्यावेळेस सावित्रीमाई सांगतात की ज्ञान नाही, विद्या नाही, ती घेण्याची गोडी नाही आणि बुद्धी असून चालत नाही तयास मानव म्हणावे का. जर तुमच्याजवळ डोकं आहे आणि तुमच्याजवळ डोकं चालत नसेल तर तुम्ही माणसाचं नाही, सावित्रीबाई सांगतात. म्हणून आपल्याजवळ असलेलं ज्ञान, आपल्याजवळ असलेलं डोकं हे चाललंच पाहिजे, तरच आपण लेक आहोत बाबासाहेबांचे, तरच आपण लेक आहोत सावित्रीबाईचे, फुलेंचे, शाहूंचे, अण्णाभाऊंचे. आणि म्हणून तुम्हाला मला लढावं लागेल. लढणं हाच पर्याय. ज्यावेळेस बाबासाहेबाला विचारलं होतं की साहेब, तुमचं आत्मचरित्र तुम्ही लिहा, तेव्हा तुमचा माझा बाप सांगताना सांगितलं होतं, मेरा जीवन संघर्ष मेरा संदेश है. बस आपण त्या बापाची लेकरं आहेत. संघर्षाशिवाय आपल्याला काहीच भेटलं नाही. लढत राहू, एकीने लढू आणि शेवटपर्यंत जो हक्क आहे, जो न्याय आहे, ज्या प्रश्नावरती आपण लढलो तो हक्क आपला घेऊन दाखवू, एवढंच बोलतो. धन्यवाद. जय भीम, जय प्रबुद्ध भारत.